राहाता येथील अपहरण झालेल्या इसमाचा अनैतिक संबंध आणि आर्थिक व्यवहारातून खून झाल्याचं उघड झालं असून दहशत निर्माण करणारा सराईत गुन्हेगार दीपक पोकळे साथीदारासह स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरकडून जेरबंद करण्यात आलाय. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सचिन कल्याणराव गिधे, राहणार हॉलिडे पार्क शेजारी शिर्डी, हा साई सुनीता हॉटेल शिर्डी या ठिकाणी गेला होता. त्या दरम्यान फिर्यादी श्रद्धा गिधे हीच आरोपी नामे प्रवीण वाघमारे यांना फोन करून सचिनलाही माजलाय, त्याचे हातपाय काढावे लागतील अशी धमकी दिली. सचिन गिधे हा परत घरी न आल्यानं फिर्यादी श्रद्धा सचिन गिधे हिनं दिनांक पंधरा डिसेंबर रोजी दिलेल्या फिर्यादीवरून राहाता पोलीस ठाण्यामध्ये आरोपी प्रवीण वाघमारे आणि दीपक अंबादास पोकळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच दिनांक दहा डिसेंबर रोजी गौतम कैलास निकाळे, वय पंचवीस, हल्ली मुक्काम सौंदडी बाबा चौक, कालिकानगर, शिर्डी यास आरोपी नामे प्रवीण वाघमारे आणि साथीदार अशांनी त्याच्या राहत्या घरी जाऊन त्या साकोरी शिव या ठिकाणी जाऊन येऊ असं म्हणून त्यास मोटरसायकलवर बसवून घेऊन गेले आणि उपासनी बाबा मंदिराच्या पाठीमागे साकोरी या ठिकाणी नेऊन त्यास आरोपी नामे प्रवीण वाघमारे आणि त्याच्या इतर साथीदारांनी लाथाबुक्की आणि दांडक्यानं मारहाण करून पाय फ्रॅक्चर केला होता. सदर घटनेबाबत शिर्डी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. घटनेचं गांभीर्य पाहता वरिष्ठ पोलिसांनी सदर इसमाचा शोध घेण्याबाबत आदेशित केलं होतं. सदर गुन्ह्यातील आरोपी दीपक अंबादास पोकळे हा रेकॉर्डवरील आरोपी असून तो सतत त्याचे राहण्याचे ठिकाण बदलत असल्यानं पथकानं पुणे, नाशिक, खारघर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव परिसरामध्ये जाऊन सदर आरोपी आणि त्याच्या इतर साथीदारांची माहिती काढली. दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दीपक पोकळे हा त्याच्या साथीदारांसह मेंढवण शिवार संगमनेर शिवारातील दगडाच्या खाणीमध्ये लपून बसला असल्याची पथकास गुप्त माहिती मिळाली. पथकानं तात्काळ मेंढवण, तालुका संगमनेर या ठिकाणी जाऊन दगडाच्या खाणीस चोहोबाजूंनी वेढा घालून दीपक पोकळे आणि गणेश दरेकर, वय एकवीस, राहणार पिंपळगाव जलाल, तालुका येवला यांना अटक केली. ताब्यातील इसमांकडे अपहरण झालेल्या सचिन कल्याणराव गिधे याच्याबाबत सखोल आणि बारकाईनं तपास करता आरोपीनं त्याच्या साथीदार गणेश गोरखनाथ दरेकर, प्रवीण उर्फ कृष्णा संतोष वाघमारे यांच्यासह अपहरित इसम सचिन गिधे याचा अनैतिक संबंधाच्या आणि आर्थिक व्यवहाराच्या कारणातून खून करून त्याचं प्रेत टायर आणि डिझेलच्या सहाय्यानं जाळून त्याची विल्हेवाट लावली असल्याची कबुली दिली. आरोपींकडून पंधरा लाख रुपये किमतीची विनानंबरची स्कॉर्पिओ गाडी, बहात्तर हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल फोन असा एकूण पंधरा लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एस मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.